नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ज्येष्ठ पशुवैद्य प्रतिष्ठान मराठवाड्यातर्फे 27व्या वर्धापन दिनानिमित्त पशुसंवर्धन विकासामध्ये योगदान देणारे पशुपालक व पशुवैद्यकीय पदवीधर यांना आदर्श पालक, गोपालक, उत्कृष्ट पशुवैद्य, आदर्श प्राध्यापक, पशुशास्त्रात सर्वोच्च गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यास सुवर्णपदक व विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्यास जीवनगौरव पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर संजय शिंदे, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष निवृत्त संचालक महावितरण डॉक्टर नरेश गीते यांची उपस्थिती होती. तसेच प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर अशोक दिवाण व सचिव रवींद्र डावरे यांची उपस्थिती होती.
सर यांचा आपण इथं स्वागत. आजचे संजय शिंदे सर हे जे आपल्याला या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत, ते यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामाची पावती म्हणजे मी नेहमी म्हणत असतो, आपके कर्म ही आपके पहचान है, वरना एक नाम के तो हजारों इंसान है. तर आपले कर्म हे आपली पहचान असते. आणि माझं नावही जोशीच आहे आणि ज्यावेळेस लग्नाला अक्षता टाकायची वेळ येते त्यावेळेस वऱ्हाडी मंडळीला विचारावं लागते, कार्यक्रम सुरू करायचा का, लग्न लावायचं का? आणि वऱ्हाडी मंडळीकडून यश आलं की आपण कार्यक्रम सुरू करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजून होऊ द्या. तर आजचा हा आपला चैतन्यमय असा वातावरणात होणारा हा कार्यक्रम ज्येष्ठ पशुवैद्य प्रतिष्ठानचा हा कार्यक्रम असून या कार्यक्रमाचं जे आयोजन करणारे आहेत, they are retired but not tired. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर वाटते की किती, म्हणजे मी सुद्धा रिटायर्डच आहे, पण दिवाण सर आहेत, जावळीकर सर आहेत, असे सरांकडे पाहिल्यानंतर कौतुक म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडून आपण प्रोत्साहन घेऊ शकतो आणि त्यांचं इतकं छान काम आहे. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्रित आलो आहोत. सर्वप्रथम संयोजकाच्या वतीने मान्यवर सभागृहाचे शब्द सुमनांजलीने मी आपले स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ज्येष्ठ पशुवैद्य प्रतिष्ठान वर्धापन दिनानिमित्त आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. 27वा वर्धापन दिन इथं आपण साजरा करणार आहोत. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं व्यासपीठावर आसनस्थ होण्यासाठी मी मान्यवरांना निमंत्रित करतो. त्यामध्ये आजच्या कार्यक्रमासाठी चंद्रशेखर बिडवई सर यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन विराजमान व्हावे. त्यांच्या समेतच.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अपरिहार्य कारणास्तव ते आज म्हणजे त्यांच्या वडिलांची तब्येत ठीक नसल्यामुळे येऊ शकलेले नाही. तर आजच्या कार्यक्रमासाठी कार्यक्रम सुरळीत तसे आपण सर्वजण सुज्ञ आणि सुशिक्षित सुसंस्कृत असल्यामुळं कार्यक्रम तर सुरळीत होणारच आहे, तरी पण कार्यक्रमाला व्यवस्थितपणा असावा म्हणून अध्यक्ष निवडणे आपल्याला क्रम प्राप्त आहे. त्यासाठी मी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवण्यासाठी माननीय डॉक्टर चंद्रशेखर बिडवई सरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रम.
मी डॉक्टर रवींद्र डावरे, सचिव, ज्येष्ठ पशुवैद्यक प्रतिष्ठान, औरंगाबाद. आमचं हे 27वां वर्ष आहे. जे काही 27वां कृषी ज्या छोट्या कार्यक्रमातून जे काही आमचे वरिष्ठ होते, ज्यांनी ही ज्येष्ठ पशुवैद्यक प्रतिष्ठानची स्थापना केली, त्याचा आज या ठिकाणी कळस झाल्याचं दिसतो की ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींचा उपयोग आम्ही वेट्स प्राईड की जे आमच्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना सुद्धा बाहेर त्यांनी पदवी घेऊन बाहेर काम केले, त्यांचा सुद्धा आम्ही गौरव करतो. जे कॉलेजमध्ये प्राध्यापक आहेत त्यांचाही करतो. आमच्या फील्डमध्ये जे वेटरनरी आहेत त्यांचाही सत्कार करतो. जे पशुपालक आदर्श आहेत त्यांचाही या ठिकाणी सत्कार करतो. आणि 27 वर्षाची परंपरा आहे. या ठिकाणी आम्ही जवळपास 7 गोल्ड मेडल आणि त्यांचा जीवनगौरव पुरस्कार सुद्धा याच्यामध्ये देतो की ज्यांचे ज्येष्ठ आहेत. याच्या सुरुवातीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही 10वी 12वी आणि उच्च झालेले आमचे जे पाल्य असायचे, आता आम्ही मोठ्या स्टेजला आल्यामुळे ते वेळ कमी झाली, नाही तर 10वी 12वीचा सुद्धा सत्कार यापूर्वी करायचो. तर आता मेरिटमध्ये जे येणार आहे त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार करतो.
मी डॉक्टर अशोक दिवाण, ज्येष्ठ पशुवैद्य प्रतिष्ठानाचा अध्यक्ष. यावर्षी जो आम्ही कार्यक्रम घेणार आहे तो 27वा आमच्या प्रतिष्ठानाचा वर्धापन दिन आणि ह्या वर्धापनाच्या दिनी दरवर्षी आम्ही हे कार्यक्रम घेतो. ह्या कार्यक्रमामध्ये पहिले तर आम्ही एक माननीय कोणतरी चीफ गेस्ट बोलवतो. त्यावेळेला आम्ही डॉक्टर संजय शिंदे यांना बोलवलेलं आहे आणि हे पूर्वी म्हणजे वेटरनरियन आणि नंतर ते IPS झाले आणि नंतर पोलीस डिपार्टमेंटमध्ये त्यांनी सेवा केली. आता त्यांना रिटायर होऊन एक महिना झाला आणि आता ते आम्हाला अवेलेबल झाले किंवा ते आम्हाला मिळाले हे आम्ही आमचं भाग्य समजतो. दरवर्षी आम्ही हा जो कार्यक्रम घेतो त्याच्यामध्ये जे श्रमिक आहेत, जे हुशार विद्यार्थी आहेत, हुशार विद्यार्थ्यांना आम्ही गोल्ड मेडल देऊन त्यांचा सत्कार करतो. दुसरे जे इतर आमचे पशुवैद्यकीय आहेत जे उत्कृष्ट काम करतात त्यांना पारितोषिक देऊन बक्षीस देतो. तसंच शेळीपालक, तसंच पशुपालक ह्या लोकांना आम्ही प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने त्यातले आम्ही चांगले निवडतो. आता ही निवड करताना आमच्यामध्ये वेगवेगळ्या जागी जाऊन वेगवेगळे युनिट्स बघतो आम्ही आणि त्या युनिटची एफिशियन्सी बघून त्याच्याप्रमाणे आम्ही ते ठरवलेलं असतं. आमची एक टीम असते, एक 4 लोकांचा एक समूह असतो जो जाऊन हे सगळं व्हेरीफाय करून प्रत्येक गोष्टीमध्ये त्यातली निवड होते.
आणि त्या निवडीप्रमाणे जे निवडलेले असतात त्यांना आम्ही इथं बक्षीस वितरण करतो. आता ह्या वर्षी 7 सुवर्णपदकं आणि बाकी 7 इतर मेडल्स त्या उद्देशाने <clears throat> त्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हे सगळं करत आहोत. आतापर्यंत प्रोत्साहन आम्हाला चांगलंच मिळत आलं. आतापर्यंत आम्ही 2नी सुरुवात केली, 3नी सुरुवात केली, आता आम्ही 7 आणि 7 14 आयटमला पोहोचलो. अशा 14 लोकांचा त्यावेळेला आम्ही सत्कार करतो. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, रिस्पॉन्स जो मिळतो तो आम्हाला समाधान देणार आहे आणि त्यांना आनंद देणार. तर त्यांना आनंद मिळाला की बाकीची ही जी बातमी आहे ही त्यांच्याकडनं आपोआप सगळ्यांना कळते आणि त्यामुळं लोक ते प्रोत्साहित होऊन त्या लोकांनी त्याच्यामधला जो महत्त्वाचा भाग आहे त्यातून ते कॉम्पिटेटर म्हणून पुढच्या वेळेला येऊ शकतात. तर ह्या उद्देशाने हा महत्त्वाचा उद्देश काय याच्यातला, लोकांना प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे, आमचे वेटरनरियन जे आहेत त्यांना प्रोत्साहन देणे आणि त्या दृष्टिकोनातून हा सगळा कार्यक्रम आम्ही घेत असतो. आम्ही सर्वजण एकत्र जमून त्या गोष्टीवर निर्णय घेतो आणि प्रत्येकाकडं कुठली जबाबदाऱ्या कोणाच्या आहेत त्या वाटप करून घेतो. त्याप्रमाणे ते प्रत्येकजण आपापल्या मेहनतीने ह्या सगळ्या गोष्टीचं काम करत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टीला आम्हाला साधारणपणे 6 महिने लागतात. 6 महिन्याचा काळ आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये याच्या बॅकग्राऊंडमध्ये जातो आणि नंतर ॲक्च्युली हा कार्यक्रम असतो 1 दिवस किंवा 3 तास किंवा 4 तासाचा, पण ह्याच्या मागचा बॅकग्राऊंड जो असतो 6 महिन्याचा बॅकग्राऊंड असतो आणि ह्या दृष्टिकोनातून ही कार्यक्रम होत असतो. तर ह्या वर्षी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे अध्यक्ष यावेळेला ते येऊ शकले नाहीत. आमचे डॉक्टर गीते साहेब येणार, ते त्यांचे वडील आजारी असल्यामुळे ते नाही येऊ शकले, म्हणून ह्यावेळेला बिडवाई सर त्यांच्या जागी तो कार्यक्रम म्हणजे अध्यक्षपदाची म्हणजे धुरा ते वाहणार.
कार्यक्रमाचा
त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम
कार्य कुठपर्यंत आहे प्रतिष्ठानचं कार्य? म्हणजे तुम्ही निवड मराठवाड्यातून करता?
मराठवाडा,
नाही. तसं आम्ही अजूनपर्यंत तर आमचा म्हणजे प्रतिष्ठानच हे मराठवाड्याचं आणि त्यामुळं आम्ही स्वतःला, पण ज्या वेळेला शैक्षणिक भागाला आम्ही येतो, ज्यावेळेला गोल्ड मेडल आम्ही गोल्ड मेडलिस्टला देतो, तो मात्र भाग त्यांच्या मेरिटवर असतं.
महाराष्ट्राच्या बाहेर.
जे टॉपर आहे तो टॉपर उत्तर प्रदेशाचा जरी असला तरी आम्ही त्याला घेतो. तर यावेळेला आमच्या इकडं दोघं जण आहेत, 2 महाराष्ट्रातले नाही, बाहेरचे आहेत, तरीसुद्धा त्यांना घेतलेलं आहे. पण उद्देश महत्त्वाचा कसा आहे की त्यांच्या मेरिटप्रमाणे त्यांना ते मिळावं.